नांदगाव तालुक्यातील जळगावखुर्द येथील ग्रामस्थांच्या वतीने तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात असे म्हटले आहे की शासनाने बोंड अळीस अनुदान जाहीर केले आहे, परंतु शेतकऱ्यांना सदरचे अनुदान आजपर्यंत मिळालेले नाही व गावातील सोसायटीचे स्वस्त धान्य दुकानातून शासन निर्णय 17 डिसेंबर 2013च्या अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत 36.32नुसार गावात लोकसंख्या या योजनेत बसणे आवश्यक होते व तसेच पुरवठा विभागातून दुकान नंबर 40मध्ये 1521 लोकांना नियातन मंजूर असून प्रत्यक्षात 856 लाभार्थी आहे, पण 665 लाभार्थी या योजनेपासून वंचित आहेत. या वंचितांना लाभ मिळावा नाहीतर आंदोलन छेडण्यात येईल असे निवेदनात म्हटले आहे. या निवेदनावर गोरख सरोदे, किरण सरोदे, शेषराव सरोदे, शरद सरोदे, शिवाजी सरोदे, ज्ञानेश्वर सरोदे, सोपान सरोदे, अण्णा पांडे इत्यादींच्या सह्या आहेत. प्रेरणा अडसुळेसह नाना आहिरे, Awaaz N News, Nandgaon.
कार्यालयात येऊन तहसीलदार साहेब श्री देशमुख सर यांना आज आमच्या वंचित लाभार्थ्यांना जे अन्न सुरक्षा योजनेपासून व गेल्या एक वर्षापासून बोंडअळीतून जे शेतकरी वंचित आहेत अशा शेतकऱ्यांबाबत आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिले. त्या निवेदनामध्ये तहसीलदार साहेबांनी आज आम्हाला असे आश्वासन दिले की 2 ते 3 दिवसात तुम्हाला बोंडअळीचे अनुदान वर्ग करतो आणि त्यानंतर तुम्ही ग्रामसभेवरती ग्रामसभेचा ठराव करून वंचित लाभार्थी अन्न सुरक्षा योजनेतले वंचित लाभार्थी हे तुम्ही निवड व यादी आम्हाला पाठवा आणि आम्ही पुढील महिन्याच्या नियतनामध्ये वंचित लाभार्थी व गोरगरीब जनता का जी खरंच गरीब आहेत आणि ज्यांना खरंच गरज आहे अन्नधान्याची 2 रुपये किलोच्या धान्याची, तर अशा लोकांना आम्ही जरूर न्याय देऊ आणि त्याप्रमाणे आपल्या दिलेल्या निवेदनाची 100% दखल घेऊ, अशा पद्धतीने आम्हाला साहेबांनी आश्वासन दिले.